मॉडर्न चिकन 65 नावानं असलेलं हे स्टेशन रोडवरील खोकं हे पूर्णपणे बेकायदा आहे. याला कुठल्याही प्रकारचा खोक्याला नंबर नाही. ह्या खोक्याच्या नावावर त्या ठिकाणी 10 बाय 10चं मोठा गाळा बांधलेला आहे आणि त्याच्यासमोर हात गाडा उभा करून बेकायदेशीररित्या हा खोकेधारक त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या वेळेला ह्या परिसरातली जी खोकी हटवली, त्यांना पर्यायी जागा गणेश मार्केटमध्ये दिलेली असताना सुद्धा या ठिकाणी हे बेकायदेशीर खोकं त्यानं उभा केलेला आहे. या भागातल्या अनेक हिंदू नागरिकांनी, हिंदू भाविकांनी तक्रार केलेली आहे महापालिकेकडं की हे बेकायदेशीर खोकं हटवा. या खोक्यामध्ये जे चिकन शिजवलं जातंय हे बेकायदेशीररित्या शिजवलं जातंय. आमचं हिंदूंचं ह्या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे म्हणून वारकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली होती. त्याच्या शेजारी असलेल्या अनेक खोकीधारकांनी तक्रार केल्यानंतर ह्या खोकीधारकानं हातामध्ये सत्तूर घेऊन अतिक्रमण पथकासमोर त्या दिलीप छाटबार नावाच्या या माझ्या हिंदू बांधवाला कानफाडात लावली आणि त्याच्यावर दहशत माजवली सत्तूर दाखवून. त्या खोकेदाराला हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं इशारा देण्यासाठी आलोय. या भागातल्या एका तरी हिंदूला किंवा इथल्या एका तरी बांधवाला आमच्या जर त्या ठिकाणी सत्तूर दाखवायचा प्रयत्न केला तर तुझा हात खुब्यातनं काढून तुझ्या दुसऱ्या डाव्या हातामध्ये दिला जाईल. हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन उभा केलेलं आहे. महापालिकेचं अतिक्रमण पथक पैसे खाऊन, हप्ते खाऊन या ठिकाणी हा धंदा करायला परवानगी देत आहे. महापालिकेकडे जाऊन हिंदू एकता आंदोलनानं सर्व बेकायदेशीर असलेली कागदपत्र सादर केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कारवाई केलेली नाही. आज सकाळी आम्ही इथं आंदोलन करणार म्हटल्यानंतर या खोक्याच्या समोर रस्त्याला वाहतुकीला अडथळा आणणारा तो हातगाडा पोलिसांनी जप्त करून नेलेला आहे. आता तुम्ही कारवाई करता. या ठिकाणी जे हे वडाचं झाड आहे, या वडाची पूजा या भागातल्या हिंदू माता भगिनी गेली अनेक वर्ष करतात. त्याचा कट्टा फोडायचं काम केलेलं आहे. कट्टा फोडून त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ते खोकं बसवलेलं आहे. 21 तारखेला वट सावित्रीची पौर्णिमा आहे. त्या दिवशी त्यापूर्वी हे खोकं हटवलं पाहिजे हे सांगण्यासाठी चालू आहे. आमच्या या भागातल्या माता भगिनी या वडाच्या झाडाची पूजा करतायत, म्हणून या गोष्टीची जर दखल घेतली नाही तर हिंदू एकता आंदोलनाचं पुढचं आंदोलन असेल. महापालिकेच्या अतिक्रमण पथकाचा जो विभाग आहे त्या विभागाच्या प्रमुखाच्या केबिन समोर आम्ही नोटाचं बंडल घेऊन जाणार. हप्ते घ्या पण आम्हाला खोकी चालू करायला परवानगी द्या. हे आंदोलन व्हायचं नसेल तर ज्या पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही हातगाडा काढलाय तशा पद्धतीनं हे खोकं ताबडतोब तिथून हटवून आमच्या हिंदूंच्या भावना दुखवणारं हे खोकं ताबडतोब हटवा. अन्यथा जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ह्याला महापालिका प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या ठिकाणी मी आपणाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वटपौर्णिमेपूर्वी मॉडर्न 65चे खोके हटवा, हिंदू एकताचे निदर्शने. हिंदू एकताचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे.